नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी व आमच्यासोबत राहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
तर बघा काय माहिती आहे, पवित्र पोर्टल होणार सुरू, शिक्षकांच्या बदल्यांसाठी सुधारित धोरण, जिल्हा परिषदेच्या सूचनाकडे लागले लक्ष. महाराष्ट्र शासनाच्या ग्रामविकास विभागाने जिल्हा परिषद शिक्षकांच्या जिल्हांतर्गत बदल्यासाठी सुधारित धोरण आणि वेळापत्रक जाहीर केलं आहे. अठरा जून दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार बदल्यांची प्रक्रिया ऑनलाईन पोर्टलद्वारे राबवली जाणार आहे. त्यासाठी पवित्र पोर्टल रन झाले असून पोर्टल ॲक्टिव्ह होण्याची शक्यता असून लवकरच ते सुरू होणार असल्याची माहिती शिक्षण विभागाने दिली. दरम्यान बदली प्रक्रियेची अधिक माहिती आणि ऑनलाईन पोर्टलवर प्रवेश करण्यासाठी लिंक उपलब्ध करून देण्यात आली आहे. बदली प्रक्रियेमध्ये समाविष्ट शिक्षकांचे वैयक्तिक प्रोफाईल तयार करणे, अद्ययावत करणे, पडताळणी करणे व त्यामध्ये दुरुस्त करण्याबाबतची कारवाई अठ्ठावीस फेब्रुवारीपर्यंत अद्ययावत करणं आवश्यक आहे. मुख्य कार्यकारी अधिकारी आणि शिक्षणाधिकारी जिल्हा अंतर्गत बदली पोर्टलवर त्यांच्या लॉग इनवरून त्यांच्या जिल्ह्याच्या नवीन शाळा आणि शिक्षणाचा डेटा जोडू शकतात, तसेच डेटा अपडेट आणि हटवू शकतात. बदली पोर्टलवर ज्या शिक्षकांची प्रोफाईल पूर्वीपासून अस्तित्व आहे त्या शिक्षकांना रीड ओनली मोडमध्ये त्यांच्या प्रोफाईलमधील माहिती दिसणार आहे. चुकीची माहिती भरल्यास शिस्तभंगाची कारवाई. शिक्षकांनी आपले वैयक्तिक प्रोफाईल अठ्ठावीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस पंचवीसपर्यंत अद्ययावत करणं आवश्यक आहे. चुकीची माहिती भरल्यास शिस्तभंगाची कारवाई होऊ शकते. या वेळापत्रकात बदल होऊ शकतो, त्यामुळे संबंधित अधिकाऱ्यांच्या सूचनाकडे लक्ष देणं आवश्यक आहे असून जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागाने म्हटलं आहे, ज्या शिक्षकांच्या प्रोफाईलमध्ये अपडेट करायचे आहे ते अपडेटेशन तालुकास्तरीय पडताळणीनंतर जिल्ह्यावरून होणार आहे. बदली प्रक्रियेचे वेळापत्रक बघा खालीलप्रमाणे आहे की संवर्ग एक बदली अठ्ठावीस एप्रिल ते तीन मे दोन हजार पंचवीस, संवर्ग दोन बदली चार मे ते नऊ मे दोन हजार पंचवीस, संवर्ग तीन बदली दहा मे ते पंधरा मे दोन हजार पंचवीस, संवर्ग चार बदली बदली सोळा मे ते एकवीस मे दोन हजार पंचवीस, विस्थापितांच्या बदल्या ते बावीस मे ते सत्तावीस मे आणि अवघड क्षेत्र अवघड क्षेत्रातली जागा भरल्या जाते अठ्ठावीस मे ते एकतीस मे. तर बघा आता प्रोफाईल अपडेशन कसं करायचं हे पुढच्या व्हिडिओमध्ये आपण निश्चितच पाहणार आहोत. तर बघा हा व्हिडिओ समजला असेल, आवडल्यास लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.